नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. परभणी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने काही नवीन बाबी यावेळेस आम्ही केलेल्या आहेत. त्यापैकी विशेष बाब म्हणजे ड्रोन पेट्रोलिंग आम्ही सुरू केलेली आहे. ड्रोन पेट्रोलिंग दिवसा तसेच रात्री दोन्ही वेळा आम्हाला ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल की हा परिसर आम्हाला चेक करायचा आहे, बऱ्याच ठिकाणी आपल्याला गल्लीबोळांमध्ये जाणं शक्य नसतं, परंतु बसल्या ठिकाणावरून आम्हाला ड्रोनच्या माध्यमातून ते शक्य झालेलं आहे. आणि कुठलाही अनुचित गैरमार्गांचा वापर निवडणुकीदरम्यान होऊ नये यासाठी आम्ही ही ड्रोन पेट्रोलिंग सुरू केलेली आहे आणि त्याचा पूर्ण वापर आम्ही करत आहोत. तरी सर्वांनी या बाबतीत सतर्क राहावे, कुठल्याही आचारसंहिता भंगाचा प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.